आज देशात महिलांवरती होणारे अत्याचाराचं प्रमाण फार वाढलंय. याच पार्श्वभूमीवर आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी महिलांना एक खून माफ करा अशी मागणी राष्ट्रपतींना केली आहे.
नमस्कार राष्ट्रपती महोदया, आज जागतिक महिला दिन. सर्वप्रथम आपणास जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला देश हा महात्मा बुद्ध आणि महात्मा गांधींच्या विचारांवरती चालणारा देश म्हणून ओळखला जातो, जे शांतीचे आणि अहिंसेचे प्रतीक म्हणून मानले जातात. आज आपली क्षमा मागून मी विनंती करते की आम्हा महिलांना आपण एक खून माफ करावा. आज देशामध्ये महिला मोठ्या प्रमाणामध्ये असुरक्षित आहेत. येणाऱ्या प्रत्येक दिवशी महिला अत्याचाराच्या घटना ह्या मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. दोन दिवस आधीच भारताची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईमध्ये एका बारा वर्षीय मुलीवरती सामूहिक अत्याचार करण्यात आला. आज आपण विचार करा, बारा वर्षीय काय परिस्थिती असेल. आज जगातील महिलांसाठी सगळ्यात असुरक्षित असलेल्या देशांमध्ये आपल्या भारताची वर्ल्ड पॉप्युलेशन रिव्ह्यू सर्वेमध्ये नोंद करण्यात आली आहे. आज आशिया खंडातला महिलांसाठी सगळ्यात असुरक्षित असलेला देश म्हणून आपला भारत या सर्वेमध्ये त्याचा उल्लेख आहे. आम्हा महिलांची आपणास विनंती आहे की आपण आम्हा महिलांना एक खून माफ करावा. हो, एक खून. आम्हाला खून करायचा आहे ह्या अत्याचारी मानसिकतेचा, ह्या बलात्कारी प्रवृत्तीचा आणि ह्या निष्क्रिय असलेल्या न्यायव्यवस्थेचा. राणी तारा राणी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी तेव्हा जेव्हा देशावर आणि राज्यावर संकट उभं राहिलं तेव्हा तलवार उपसली होती. मग आमचा समाज सुधारण्यासाठी आम्ही मागे का राहावं? आम्हा महिलांची आपणाकडून अपेक्षा आहे की आपण हा एक खून आम्हाला माफ कराल. आणि हेच आजच्या जागतिक महिला दिनानिमित्त आम्हा सगळ्या महिला दिना महिलांना आपल्याकडून भेट असेल. धन्यवाद.
यवतमाळमध्ये कीटकनाशक फवारणी करणाऱ्या महिला आता ड्रोन पायलट झाल्यात. शेतात यंत्राद्वारे फवारणी करण्यात येते. महिलांना प्रशिक्षण देऊन फवारणीसाठी ड्रोन यंत्र देण्यात आले. यातून महिलांना आर्थिक सक्षम करण्यात आले. दिवसभर फवारणीत जाणाऱ्या शेतकऱ्यांच्या वेळेत आता बचत झाली आहे. ड्रोनद्वारे एकाच एकरात पाच ते सहा मिनिटात फवारणी केली जाते. एक एकरसाठी तीनशे रुपये आकारले जाते. अशा प्रकारे महिन्यात तीस ते चाळीस हजार रुपये महिलांना मिळत आहेत. यामुळे महिलांचं जीवनमान उंचावलंय. आकाशात ड्रोनच्या सहाय्यानं गवसणी घालून स्वप्नांना सत्यात उतरवण्याचं काम ग्रामीण भागातील महिला आता करत आहेत.
काहून?
काही तर आहे ना मॅडम त्यात.
नाही, ते होणार नाही.
राहते.
पूर्वी मी हाऊसवाईफच होते आणि जेव्हापासून ड्रोनचं ट्रेनिंग घेऊन आले त्यावरून लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोनही बदलला. म्हणजे ड्रोन पायलट दिदी नाही का असं म्हणून म्हणजे आम्हाला संबोधल्या जाते, तर खूप छान वाटतं. आणि शेतकऱ्यांचाही रिस्पॉन्स आम्हाला चांगला आहे. म्हणजे वेळेची बचत होते त्यांना फवारणी करून दिली म्हणजे, आणि औषधीचं पण बरीचशी बचत होते आणि परवडतं त्यांना हे सगळं ड्रोननी फवारणी, तर म्हणून ते फायदेशीरच आहे. तीनशे रुपये एकर, तीनशे रुपये एकरी आम्ही फवारणी करून देत असतो. अं, काळजी हँड ग्लोव्ज वगैरे.
ते नाही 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 आता समजा विजेचं तार नसले पाहिजे, झाड.
हां हां, ऑप्टिकल्स नसले पाहिजे, म्हणजे झाडं वगैरे आणि विजेचे खांब तारं हे असले की त्या मॅपिंगमध्ये सेटिंग करून आम्ही ते कट करून तेवढा मॅप टाकून आम्ही फवारणी करून घेत असतो.
हां,
अं, एक एकर सहा मिनिटामध्ये, सहा सात मिनिटामध्ये. रिस्पॉन्स त्यांचा चांगलेला आहे. त्यांच्या वेळेची बचत त्यांना होऊन राहिलेली आहे आणि पैशानेही त्यांना परवडून राहिलेलं आहे ते. आणि माणसांना कसं फवारणीला जास्त पैसे आणि वेळही जास्त घेतात माणसं पंपाद्वारे जेव्हा फवारणी करतो आपण, आणि त्यातही ते म्हणजे थोडेसे व्यवस्थित नाही का, आणि यांनी व्यवस्थित फवारणी होऊन राहिली आहे. वरून होतं तर डायरेक्ट मुळापर्यंत जातं याच्या फवारणी, असं वरून ड्रोननी होतं तर म्हणून मुळापर्यंत जातं ते, तर त्यामुळे शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स वगैरे चांगला आहे. खूप बदल झालेला आहे. म्हणजे आपण स्वतःच्या पायावरती उभं आहो, चार पैसे आपण कमवू शकतो आणि कसं आपल्या याच्यावरती कमवू शकतो आपण. काहीतरी ॲडव्हान्स ते टेक्नॉलॉजी आहे ते हँडल करून राहिलेले, हीच खूप मोठी गोष्ट आहे लेडीजसाठी. म्हणजे ते ड्रोन उडवणे नाही का, विमानचे पायलट लेडीज आहे, आता ड्रोनचे पण आहे, ही एक खूप म्हणजे अभिमानास्पद गोष्ट आहे. त्यामुळे खूप असं छान वाटतं ते करताना आणि फरक खूप आलेला आहे. इन्कम पण बरेचसं चांगलं आहे याच्यामध्ये. याच्यातून आम्हाला एकरी तीनशे म्हटलं की पाच सहा जरी एकर आम्ही समजा महिन्यातून आम्ही पन्नास एक एकर जरी कमवलं तरी आम्हाला तीस चाळीस हजार तरी इन्कम याचं राहू शकतं महिन्याचा. आता सध्या सीझन नाही, सीझन लागल्यानंतर हे खूप याच्यामध्ये प्रॉफिट आहे सर.
काय नाव आपलं?
उज्ज्वला तोळासे.
गुजराती मारवाडी यांना ध्रुवीकरण करायचंय, महानगरपालिका निवडणुकीसाठी हा डाव असल्याची प्रतिक्रिया यावेळी खासदार अनिल देसाई यांनी दिली आहे.
आजपर्यंत महाराष्ट्र हा एक पुरोगामी, महाराष्ट्र एक प्रगतीपथावरचं राज्य आहे म्हणून अभिमानाने आपण मिरवतो. पण आता ज्या पद्धतीनं हे राजकारण सुरू आहे की एक जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करायची, आता जाती जातीमध्येच, मराठ्यांमध्येच मराठी मराठेतर आणि जाती उपजाती पोटजाती यांची फोड करून या समाजाला कसं विभागता येईल असं एक दुष्ट चक्र जे सुरू करण्यात करण्याचा जो घाट घातला आहे, याला महाराष्ट्राची मुंबईची जनता ओळखून आहे आणि योग्य वेळी असं करणाऱ्याला आपले धडा शिकवेल.
धारावीमध्ये सर, धारावीमध्ये गुजराती बोर्ड दिसून आले होते. धारावीमध्ये गुजराती बोर्ड मोठ्या प्रमाणात लावलेले दिसून आले आहेत. सर, धारावीमध्ये गुजराती बोर्ड मोठ्या प्रमाणात लावलेले बघायला मिळाले होते, कारण गुजराती एकीकडे गुजराती मराठी वाद घाटकोपरच्या दृष्टीने बघायला मिळते. धारावीमध्ये पण आता तुम्हाला वाटतं की गुजराती मोठ्या प्रमाणात अ,
आज यांचा जो प्लान आहे की गुजराती मारवाड्यांना त्याचं ध्रुवीकरण करायचं, मतांचं ध्रुवीकरण आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांचा हा डाव आहे. मतदार आपले कसं करायचे, मराठी हा विभागून जाईल अशा प्रकारची खेळी करायची आणि गुजराती मारवाड्यांना असं समज द्यायचा की यांच्या संपूर्ण विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. यापूर्वी तुम्ही पाहिलं तर शिवसेना प्रमुख आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणायचे की आम्ही सरस्वती पुत्र आहोत, तुम्ही लक्ष्मी पुत्र आहात. ते आज गुण्या गोविंदाने एकत्र राहणारे सर्व समाज, सर्व जातीपंथाचे लोक आज यांना विभागण्यामध्ये स्वारस्य फक्त मतदान कशा रीतीने विभागता येईल, कशा रीतीने मतदारांशी खेळ करून निवडणूक जिंकण्याकरिता कुटील डाव खेळणं हे आजच्या या सत्ताधारी पक्षाचं एक वेगळ्या पद्धतीचं त्यांचा जे काही त्यांचे संस्कार असतील त्याप्रमाणे ते वागतात. त्यामुळे घाटकोपरमध्ये गुजराती म्हटल्यानंतर तिकडचे साहजिकच उसळून येतील मराठी माणूस आणि मग कुठेतरी गुजरात्यांविरुद्ध आम्ही आहोत, मारवाड्यांविरुद्ध आम्ही आहोत असं चित्र करायचं की मग ते आपसुकच आमच्या बाजूला आणि मराठी आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळ्या, तुम्हाला माहिती आहे मराठी माणसाला कशा रीतीने विभागण्याचा प्रयत्न करतात, परंतु या मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी सुरू झालेली शिवसेना प्रमुखांनी केलेली, सुरुवात केलेली, निर्माण केलेली ही शिवसेना संघटना या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये इतर जातीयांना, इतर धर्मपंथीयांना सगळ्यांना सांभाळून घेऊन व्यवस्थित महाराष्ट्राची प्रगतीकडे आपण वाटचाल करीत होतो. त्या वाटचालीला आता असा खेळ टाकण्यात येत आहे. महाराष्ट्रामध्ये लोक बेरोजगारी बाजूला, महाराष्ट्रातली महागाई बाजूला, महाराष्ट्राचं अर्थकारण हे कशा रीतीने खाली जात आहे, तुमच्या असलेल्या खात्यांमध्ये कशा रीतीने सगळ्या बाबतीमध्ये दिवसागणिक भ्रष्टाचार पुढे येत आहे, ते सगळं कुठेतरी लोक लोकांचं लक्ष विचलित करून त्या गोष्टीकडे आणा.
अमरावतीत जागतिक महिला दिनानिमित्तानं वॉकथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. दरवर्षी जागतिक महिला दिनानिमित्तानं कार्यालयातून वेगवेगळे नियोजन केले जाते. Z P C E O Sanjita Mahapatra यांच्या संकल्पनेतून यावर्षी देखील जिल्हा प्रशासन अमरावती यांनी जागतिक महिला दिनाचं आयोजन केलं.
महिला दिनाच्या निमित्त आपण या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. जिल्हा प्रशासन, महिला व बाल कल्याण विभाग, महिला आर्थिक महा विकास महामंडळाच्या वतीनं आज जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. जागतिक महिला दिन आपण विविध विभागातील सर्व अधिकारी.
सर्वप्रथम महिला दिनांच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळे जिल्हा प्रशासनच्या प्रत्येक वेळी काय असतं, प्रत्येक डिपार्टमेंट वेगवेगळा साजरा करत असतो. तर ह्यावेळी आपण सगळ्याचं एक डिस्कशन झालं की आपण सगळे एकत्र मिळून एक चांगलं मोठे रॅलीचे आयोजन करूया. ह्यामध्ये लोकांना जनजागृती पण होईल, आमच्या व्हेरियस स्कीम्सच्या बद्दल माहिती पण मिळेल आणि जिल्हा प्रशासनचे जेवढे डिपार्टमेंट्स आहेत प्रत्येक वेळी वेगवेगळ्या सायलोजमध्ये कामं करतात, तर ह्या मार्फतान सगळे एकत्र येतील आणि एक ओळख तरी होऊन जातील की ह्या डिपार्टमेंटमध्ये पण एवढे लोक आहेत. तो ते आमचा मागचा उद्देश होता, त्यामुळे आज वॉकथॉन.
वॉकथॉन कुठून कुठपर्यंत आहे नेमकं आणि कोण कोण सहभागी आहे?
आता कोण सगळे डिपार्टमेंट्स आहेत, मनपाचं टीम आहेत, रेव्हेन्यूचे टीम आहेत, जिल्हा परिषदचे टीम आहेत, हेल्थचे टीम आहेत, माविमचे टीम आहेत, एम एस आर एल एमचे टीम आहेत, पी सी पी एन डी टीचे स्पेसिफिकली टीम आहे. तर असं सगळे वेगवेगळ्या डिपार्टमेंटकडून आपलं टीम आहे.
केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत अनेकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. बुलढाणा जिल्ह्यातील मासरूळ येथे शिवसेना पक्षप्रवेश सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी त्यांच्या गळ्यात शिवसेनेचा भगवा दुपट्टा टाकून त्यांचा अधिकृत शिवसेनेत पक्षात प्रवेश करून घेतलाय. यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, माजी सरपंच, माजी पंचायत समिती सदस्य, माजी ग्रामपंचायत सदस्य अशा शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत यावेळी पक्षप्रवेश केलाय.
आपण चांगली कामं करत राहिलो, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालो, लोकांच्या अडीअडचणीला आपण कामी पडलो तर लोक आपल्याला डोकं घेतात. खुर्च्या, राजकारणातल्या खुर्च्या ह्या आपल्या भोवती फिरत असतात. शिवसेनेचं संघटनेचं रूपांतर राजकीय पक्षामध्ये झालं एकोणीसशे नव्वदला. धनुष्यबाण निशाणी त्यावेळेस मिळाली आणि मी माझ्या आयुष्यातली पहिली निवडणूक एकोणीसशे नव्वदची विधानसभा लढली.
नाशिक जिल्ह्यातील कळवणच्या भादवण गावात रहिवाशी नसणाऱ्या एकशे ऐंशी बोगस मुस्लिम कुटुंबियांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ दिल्याप्रकरणी माजी खासदार व भाजप नेते किरीट सोमय्या यांनी कृषी अधिकारी कार्यालय व पोलीस ठाण्यात जाऊन भेट घेतली आहे. सदर लाभार्थी बांगलादेशी असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला आहे. या प्रकरणी संबंधितांवर गुन्हा दाखल करून सखोल चौकशी करण्याची मागणी किरीट सोमय्या यांनी केली आहे.
पहिले मालेगाव जन्मदाखला होता आणि आता कळवण हल्ला, काय नेमकं?
प्रधानमंत्री किसान सन्मान योजना यात पण बांगलादेशी घुसले अशी माहिती ग्रामस्थांनी मला ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी काही दिवसापूर्वी दिली. गेल्या आठ दिवसात हे कन्फर्म झालं की ही गोष्ट खरी आहे. हे एकशे एक्क्याऐंशी लोकांना पैसे गेले. तक्रारी केल्यानंतर आत्ता तहसीलदारनी त्याच्या संदर्भात आता पोलिसात तक्रार करायचं मान्य केलं आहे. त्यांना पहिला हप्ता गेल्यानंतर बोमाबोम झाली म्हणून पुढचे हप्ते दिले गेले नाही आहेत. पण हे एक्क्याऐंशी लोक कोण? कारण की थोडं संशोधन केलं तर याचे जे बँक अकाउंट आहे हे पश्चिम बंगाल आणि तिथल्या बांगलादेशला लागून असलेल्या गावातले आहेत. म्हणजे बांगलादेशी लोक हे आपल्याकडे लाभार्थी म्हणून नावं रजिस्टर्ड करून घेऊन पैसे खातात. ह्या एक योजनेत सापडलं, दुसऱ्या योजनेत काय असेल म्हणून मी पोलिसांना आग्रह केला आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याचं कबूल केलं आहे. ते आता तहसीलदार आणि बाकी अधिकाऱ्यांचे बोलणार. हे एक्क्याऐंशी लोक हे कोण, कोणी अकाउंट उघडले, बँक अकाउंट कुठले, त्यात काय काय व्यवहार झाले आहेत, त्यासाठी गरज पडली तर केंद्र सरकारची पण मदत घेऊ.
सर, याचं
आणि भादरण आपलं गाव असं पत्ता दिला. ही गोष्ट बाहेर ग्रामस्थांचा जागरूकपणामुळे, कारण की यांना आता पैसे जात नव्हते, पैसे सुरुवातीचे गेले पण नावं यादीत आहे अजूनपर्यंत. आता किसान कार्ड बनवतोय, त्यासाठी तहसीलदारने जे याद्या दिल्या त्यात हे एकशे एक्क्याऐंशी लोकांची नावं भादरण गावात ते राहतात म्हणून हे सगळं बाहेर आलं.
तर तुम्ही पोलिसांना गुन्हा दाखल करण्यासाठी पत्रव्यवहार केलाय की चौकशी करण्यासाठी पत्रव्यवहार?
सर
हे गुन्हा तर दाखल होणारच, कारण की चौकशी गेल्या आठ दहा दिवसात झाले, तहसीलदारने मान्यच केलं. आता तहसीलदार म्हणजे त्या तिथे जे कृषी विभागात मिटिंग झाली त्यात त्यांनी कबूल केलं की गुन्हा झालेला आहे, याच्यावर कारवाई व्हायला हवी.
सर मग हे बांगलादेशी झालं.
ही जी नावं आहे हे एकशे एक्क्याऐंशी ते एक्क्याऐंशी नाव, अब्दुल, इस्माईल, जमील, जमीर, हे सगळे बांग मुस्लिम आहे आणि बांगलादेशी नावं दिसतात. आणि जसं मी सांगितलं की काही बँक अकाउंट चेक करायचा प्रयत्न केला तर ते बांगलादेश बॉर्डरचे पश्चिम बंगालचे बँक अकाउंट दिसतात.
तर ज्यावेळेला हा प्रकार उघडकीस आला त्यावेळेला इथले जे स्थानिक अधिकारी आहेत यांनी टोलवाट
लागलं आणि येण्याचा उद्देश हा आहे, हे इथे आता ग्रामस्थांचा जागरूकपणामुळे बाहेर आलं. हे दुसरीकडे असेल तर माहित नाही आहे, माहित नाही आहे, पण असूही शकते. जसं जन्म प्रमाणपत्र घोटाळा बाहेर आला त्यावेळी माझ्याकडे तक्रार तर मालेगावची आली होती, पण आता लक्षात आलं की विधानसभा निवडणुकीचा आचारसंहिता प्रचाराच्या दरम्यान दोन लाख लोकांनी बोगस अर्ज केले, म्हणून इथून एवढा मोठा घोटाळा निघाला. तर यात पण आता गुन्हा दाखल तर निश्चित होणार, आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर काही दिवस आपण पोलिसांना देऊ, काय बाहेर येते पाहू.
मग अधिकाऱ्यावर सर काय कारवाई जगदीश अधिकारी
आता यात इन्व्हेस्टिगेशन पोलिसांनी करायचं मान्य केलं आहे. हे तक्रार मादी घेतात किंवा सरकारतर्फे म्हणजे तहसीलदारतर्फे तो वेगळा मुद्दा आहे. चौकशीत माझ्याकडची जे मला भीती वाटते ते सगळी सांगितलेली आहेत. आता त्यांना बँक अकाउंट चेक करण्यासाठी जर तिथली मदत लागली म्हणून मी त्यांना हेही मान्य केले की रिझर्व्ह बँक, केंद्र सरकार सगळ्यांची मदत मिळवून देऊ. त्यात कोणी अधिकारी होता की नाही, हे अकाउंट कसे उघडण्यात आले, कुठून उघडण्यात आले, एकाच वेळी उघडले गेले की काय, हे सगळं चौकशीत यांना सायबर एक्सपर्टची पण मदत लागणार, आम्ही देऊ.
साहेब, देवळ्याचा बांगलादेशी महिला अवैध अं, राहत होती देवळ्याला, तर त्याच्यात अं, काय कारवाई केली? त्याच्यात का अटक झालेली नाही आरोपीला अजून?
आज बांगलादेशची विषयावर आणि जे जन्म प्रमाणपत्र घोटाळा झालाय त्यासाठी चार वाजता मी नाशिक आयजींना भेटणार आहे, त्यावेळी याची.
देशभरात महिलांमध्ये ब्रेस्ट आणि गर्भाशयाच्या कॅन्सरचं प्रमाण वाढत असून त्याबाबत जनजागृती करण्यासाठी जागतिक महिला दिनानिमित्त आज कल्याणात साडी वॉकेथॉन उपक्रम राबवण्यात आला. कल्याण रेडिओलॉजिस्ट असोसिएशन आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवण्यात आला.
आज आपण अ, जागतिक महिला दिवसाच्या निमित्ताने अ, महाराष्ट्र रेडिओलॉजी असोसिएशन, डॉक्टर प्रशांत पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी जे आहेत त्यांच्या मदतीने साडी वॉकेथॉन अरेंज केला होता from Maxi Ground to Rani Lakshmibai उद्यान. अ, याचा हेतू हे होता की साडीच्या बाबतीतली जनजागृती अ, नवीन पिढीमध्ये व्हावं आणि साडी जी एक खूप महत्त्वाची भारतीय वेशभूषा आहे त्याच्या बाबतीत पर्टिक्युलरली जी यंग पिढी आहे त्यांना एक आवड निर्माण व्हावं. I think खूप चांगला कार्यक्रम झाला. यामध्ये प्रामुख्याने आपण कॅन्सर प्रिव्हेन्शनच्या अनुषंगाने काही उपक्रम घेतले होते. त्यामध्ये डॉक्टर घाणेकर आणि यांचे टीम, डॉक्टर अंजुम अ, यांचे टीमने खूप चांगला मार्गदर्शन सगळ्यांना केला आणि I think हा एक खूप चांगला स्टेप आहे towards better health and fitness of women. या पार्कच्या माध्यमातून आपण ऑलरेडी त्यांच्याशी वारंवार लाईफस्टाईल सुधारण्याच्या अनुषंगाने काही कारवाई, काही ॲक्टिव्हिटीज इथे घेतो आहे आणि निश्चितपणे महिलांचा आयुष्य, आरोग्य हे सुधारण्यासाठी या ॲक्टिव्हिटीचा खूप चांगला.
धुळे शहरातील मुंबई आग्रा महामार्गाजवळील वडजाई रोडवरील हॉटेल मुल्लाचा ढाबा व मन्नत पार्क परिसरात एका प्लास्टिक दाणा बनवणाऱ्या फॅक्टरीला पहाटेच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना उघडकीस आली आहे. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. प्लास्टिकची फॅक्टरी असल्यानं आगीनं काही वेळातच रौद्ररूप धारण केलं. घटनेची माहिती मिळताच धुळे महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाचे बंब तातडीनं घटनास्थळी दाखल झाले असून सध्या आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू होते. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांची घटनास्थळी एकच गर्दी वाढली.
नमस्कार मित्रांनो, मी अभिनेता नयन जाधव. आपल्याला एक आनंदाची बातमी सांगायची आहे, ती अशी की अभिनय स्पर्धा सुरू होते, ज्यामध्ये प्रथम पारितोषिक आहे एकावन्न हजार आणि ती सुद्धा एकपात्री अभिनय स्पर्धा बरं का. म्हणजे एवढ्या मोठ्या रकमेची पारितोषिक या स्पर्धेत मिळणार आहेत, तर ही खूपच आनंदाची गोष्ट आहे नाही का. म्हणजे प्रथम पारितोषिक एकावन्न हजार, द्वितीय पारितोषिक एकवीस हजार आणि तृतीय पारितोषिक आहे अकरा हजाराचं. मला वाटतं खूप मोठी स्पर्धा ही होणार आहे. तर मला असं वाटतं की म्हणजे जे अभिनय क्षेत्रात उतरणार आहेत, ज्यांना आवड आहे अभिनय करण्याची, तर त्यांनी या स्पर्धेत नक्की भाग घ्यावा. आणि पारितोषिक तर हा भाग वेगळा आहे, पण आपल्याला कितपत जमतंय हे प्रूव्ह करण्याची ही एक संधी आहे असं मला वाटतंय. आणि जर अरे यार पारितोषिक जर मिळालं तर मग काय एकावन्न हजार कुठे गेलेच नाहीत ना. <laughs> तर मला असं वाटतं की या स्पर्धेत आपण सर्वांनीच नक्की सहभाग घ्यावा. तर कलावैभव महाराष्ट्राचा एकपात्री अभिनय स्पर्धा संपन्न होते, तर नक्की यात भाग घ्या. All the best.
Nanded Waghala शहर महानगरपालिकेच्या अन्यायकारक वाढीव क्षेत्र विकास आराखडा रद्द केल्याबद्दल तसेच मूळ हद्दीपासून दोन किलोमीटर अंतरावर व गावापासून लोकसंख्येनुसार पाचशे मीटर ते दीड किलोमीटरपर्यंत निवासी वापर अनुज्ञा करण्यात आल्याबद्दल महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हा आराखडा रद्द केल्याबद्दल आमदार बालाजीराव कल्याणकर यांनी त्यांचे आभार मानलेत.
नांदेड जिल्ह्यामध्ये जे असुलाबाद इनामी जमिनीचा जे प्रश्न होता, बरेच दिवसापासून पन्नास साठ वर्षापासून हा विषय पेंडिंग होता, कारण बरेच दिवसा लोकायला रजिस्ट्र्या होत नव्हते. एखाद्याचं कोणाचं गरीब माणसाचं प्लॉट विकायचं म्हणलं तर लग्न करायचं म्हणलं ते बी होत नव्हतं. हा ते पन्नास साठ वर्षाचा प्रश्न होता. निजाम काळातला नजराणा टॅक्स म्हणून जे शासनाने जी आर काढला होता मागच्या शासनाच्या याच्यामध्ये, तर त्यावेळेस ते असं शासनानं सांगितलं की पन्नास टक्के नजराणा भरून रेग्युलर म्हणजे करून देण्यात यावा, सुरळीत करून देण्यात यावा. मग आता असं हो पन्नास टक्के टॅक्स असा होता की नजराणा प्लॉटपेक्षा जास्त अर्धी किंमत होत होती नजराणा भरायची. बरेच दिवसापासून पेंडिंग होता. बरेच असुलाबादच्या समितीने माझ्याकडं पाठपुरावा केला, तसेच जनतेने पाठपुरावा केला. त्या निमित्ताने मी बरेच दिवसापासून या गोष्टीचा पाठपुरावा करत आहे. महाराष्ट्र राज्याचे जेव्हा मागच्या काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेसाहेब होते त्यावेळेसपासून मी त्याचा पाठपुरावा करत आहे, जसं आमदार झालं तेव्हापासून. आणि ते प्रश्न मागच्या काळामध्ये मार्गी लागला. तसेच थोडं बहुत काहीतरी जी आर राहील तर काढायचा, ते सुद्धा या काळामध्ये निघाला. खरंच शासनाचं मी आभार मानतो, अभिनंदन करतो की हा प्रश्न पन्नास साठ वर्षाचा प्रश्न मार्गी लावला. त्या निमित्ताने आज आजच्या घडीला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेसाहेब तसेच उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजित पवार साहेब यांनी हा प्रश्न सर्व शासनाने मार्ग लावला, त्याच्याबद्दल शासनाचं मी अभिनंदन करतो. आणि आज त्या गोष्टीला बरेच दिवस झालेले आहेत आणि आता सुरळीत काही दिव काही दिवसामध्ये रजिस्ट्री वगैरे ज्याला प्लॉट विकायचे त्याला सुरळीत व्यवहार होईल. आणि खरंच जनतेचे बी आभार मानतो मी. दुसऱ्या टर्म आज या नांदेड जिल्हा नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये काढत आहे. लोकांचे आशीर्वाद, त्यानिमित्ताने जनतेचे सेवा करण्यासाठी मला लोकांनी संधी दिली आणि मी काम करत राहील. असे खूप मोठमोठे प्रश्न आहेत. तसेच आरक्षण विकास आराखडा जेव्हा डी पी प्लॅन तयार झाला होता, मागच्या मी नगरसेवक होतो दोन हजार सतराला, तेव्हापासून मी त्याचा डी पी प्लॅन विकास आराखडाचा आरक्षण जमिनीचं ते टाकलेले होते. ते एक अधिकारी खान म्हणून होता, त्यांनी जिथं आवश्यकता नाही तिथं ग्रीन झोन केलं होतं. त्याच्यामुळं लोकायला अडचणी येत होत्या, लोकांच्या शेतकऱ्याच्या जमिनी होत्या आणि एखाद्या शेतकऱ्याची जर पाच एकर जमीन असला पाचला पाच आरक्षित केली होती. त्याच्यामुळं मी त्यासुद्धा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेसाहेब मागच्या दोन हजार सतरापासून या गोष्टीचा पाठपुरावा केला, ते सुद्धा विषय मार्ग लावलेला आहे. मी खरंच मुख्यमंत्री साहेबाचं तसं एकनाथभाई शिंदे साहेबाचं आभार मानतो, अभिनंदन करतो सरकार शासनाचं, तसंच सर्व अधिकाऱ्याचं बी अभिनंदन करतो. मला सहकार्य केलं, आयुष्य मार्ग लावला, त्याच्याबद्दल जनतेची सेवा करण्यासाठी मी कटिबद्ध राहील.
बीड येथील मारहाण प्रकरण संपूर्ण राज्यात गाजत आहे. आता सुरेश धस यांच्या नजीक असलेला सतीश भोसले यानं दीड वर्षांपूर्वी एका व्यक्तीला बॅटनी जबर मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्या घटनेतील मार खात असलेला कैलास वाघ हा सिंदखेड राजा तालुक्यातील माहेरखेड या गावातील रहिवासी आहे. कैलास वाघ हे बीड जिल्ह्यातील एका गावात पोकलँडवर ऑपरेटर म्हणून काम करत होते. त्या कामाचे पैसे दिले नाही म्हणून कैलास वाघ घरी माहेरखेडला निघून आले. तेव्हा बीड जिल्ह्यातील काही सात आठ जण घरी येऊन त्यांना बीड जिल्ह्यात घेऊन गेले व तिथे बेदम मारहाण केली. अतोनात दहा दिवस अत्याचार केले, हाल हाल केले. डोक्यावरील केस उपटले, पाय मोडला, अवघड ठिकाणी पेट्रोल व तिखट टाकले, कपडे काढून मारल्यानंतर कैलास वाघ तिथून पळून निघाले. तेव्हाच सिंदखेड राजा पोलिसात कैलास वाघ यांनी तक्रार दिली होती. मात्र त्यावेळी पोलिसांनी कुठलीच दखल घेतली नाही. आता आमदार सुरेश धस यांना भेटायचं आहे, त्यांना हा सर्व प्रकार सांगायचा असल्याचं कैलास म्हणालेत. तसेच जर आरोपींना फाशीची शिक्षा करावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे.
तुम्हाला पण धमकी दिली का?
हां, मला आम्हाला सगळे
मला बी धमकी दिली. आमच्या घरात आलते ते.
काय म्हणे?
घरात येऊन
म्हणे काय म्हणे अं, काहून असं आहे फलानं बिस्तानं, बंदूक काढली आम्हाला त्यानं, बंदूक दाखविली.
हां. बरं, कोण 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 दाखवली बंदूक?
आमच्या घरात आलते ते. ते माणसाने तिथालच्या बीडच्या माणसानं.
हो का?
हा, म- बंदूक दाखविली लगे आपला चुलत भाऊ हे बंदी इथं होते ना.
उचलून नेलं परत यांना.
काय नाव नाव माहीत होतं त्याचं काय?
हं?
ज्ञानेश्वर खेडकर.
ज्ञानेश्वर खेडकर आणि रवी साहेब आहे,
ते मला नाव साहेब, मला नावच माहिती नाही. आपण कशा नाव विचारावं त्याचं?
रवी साहेब आणि ज्ञानेश्वर खेडकर
हो का?
ते कुठलची, आपण कुठलची, माणसाचे नाव विचारेन का बाई लक्ष्मी?
हे दोन नाव आमचे समजा लक्ष आहे.
हं?
किती लोक होते आलेले?
बाकीचे चार पाच जण, सहा जण होते ते.
ते चार पाच जण, सहा जण होते जवळजवळ.
स्टार्टिंग आले तिथे आणि नंतर मग यांना उचलून नेलं त्यांनी.
हा,
हो का?
आम्ही मग धमकी घातली मात्र त्यानं मला मला आम्हाला बंदूक बी दाखवली त्यानं.
पैसे होते यांचे कामाचे द्यायचे दोन लाख रुपये
हो का? मग तुम्ही पोलीस स्टेशनला काही तक्रार दिली होती का?
दिली ती ना तक्रार दिली.
नाही बापा, आपण मी नाही दिली.
तक्रार दिली. काय झालं होतं नेमकं, काय घटना झाली?
मी त्यांच्या मशावर कामाला होतो. त्यांचे माझेच पैसे त्यांच्याकडे होते, दोन दोन अडीच लाख रुपये. त्यांना म्हणलं बा तुम्हाला मला द्यायचे नाही पैसे देऊ नका, विनाकारण मला अटॅच करू नका. पण त्यांनी अटॅच केलं, मला इथून सनी नेलं सिंगराजा पोलीसमध्ये. सिंगराजा पोलीसमध्ये वापस आलो, पुन्हा आणखीन डबल त्यांनी मला इथून उचललं, ने बीडमध्ये नेलं. माझ्या आगोळ्या ठिकाणी काय काय टाकलं तर मी तुम्हाला सांगितलं ना सर, पहिले सांगितलं का नाही? पेट्रोल टाकलं, सगळं केलं सगळं केलं. तर मी त्यांना म्हणलं बाबा इतकी मारहाण करू नका, तर त्यांनी सोडत नाही. माझ्या घरी येऊन सर त्यांनी दाखवली पिस्तूल, माझ्या आईला दाखवली ना. आता तुम्हाला माझी आई बोलली का नाही? माझ्या आईला दाखवली ना.
बर.
हां,
काय मागणी आहे तुमची आता?
माझ्याकडे मागणी बघत त्यांना फाशी शिक्षा व्हायला पाहिजे.
तर हे जे मारहाण करणारे हे लोक कुठले होते, किती लोक होते साधारण?
हे एकच आपलं एक माणूस आहे ज्ञानेश्वर खेडकर बरं का, आणि दुसरा आहे महेश, आणि डबल बाकी मी हे दोन माणसं ओळखतो, बाकीचे मला काही माहीत नाही. आणि एक रवी जायाबाई सायकोडते त्यांचा.
बरं.
हां हां, टोटल
हे सगळ्यांनी मारहाण केली तुम्हाला?
बीडमध्ये,
नाही. आंत आंतर काय आंतरवाडी काय आहे ते?
बीड जिल्ह्यात, बीड जिल्ह्यात.
हां, बीड जिल्ह्यामध्ये.
तुम्ही तिकडे काम करताय का ऑपरेटर मशीनवर?
हां हां.
मग आता या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती का?
त्यांनी त्यांनी माझे तर पैसे दिलेच नाही, पण नेमके माझ्या हाता हातापाय म्हणून टाकले आणि डबल घरी येऊन धमकी राहिली ती. म्हणजे ते गुंडे आहे का रे? मग ते सुरेश धसचं नाव ते आलं ना, सुरेश धस म्हणून तिथं बातमी कोणती आली की सुरेश धसचे कार्यकर्ते. मग सुरेश धसचे कार्यकर्ते ना ते, त्यांचं नाव माझा संबंध व्हायला पाहिजे आता. त्यांना बोलू आपण सुरेश धसला, आमदार साहेबाला, आमदार आहे ना ते, भाजपचे आमदार आहे ना ते, त्यांना बोलू आपण काय.